अनारशासाठी आजचा तिसरा दिवस आहे आणि पाहू शकता आपले तांदूळ खूप छान असे भिजलेले आहेत. आता आपण सुकवायला टाकायचे. आता आपण हे तांदूळ ह्या चाळणीवरती टाकलेले आहेत. थोडं पाणी राहिलेलं नितळून जाण्यासाठी 5 ते 6 मिनिटं ही प्रोसेस करून घ्या. आता आपण हे अर्ध्या तासासाठी फॅन खाली सुकवून घेणार आहे तांदूळ. असं सुती कापडावरती टाकून फक्त अर्धा तास आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. आता पाहू शकता आपण अर्धा तासासाठी हे सुकायला ठेवलं होतं, फक्त आणि फक्त फॅन खाली सुकवलं आहे. आता हे थोडं थोडं करून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता मी इथे 2 वाटी पीठ घेतलं आहे. 2 वाटी पिठासाठी सपाट वाटी गूळ घेतला आहे. तुम्ही ते फुल भरून वाटी घेऊ शकता, पण त्याचं निम्मं प्रमाण घ्यायचं. जास्त गूळ झाला तर अनारसे तेलात वितळतात, म्हणून गुळाचं प्रमाण हे करेक्टच घ्यायचं. आता पाहू शकता मी गूळ आणि पीठ एकत्र मिश्रण करून मिक्सरमधून काढलं आहे. आता ह्याच्यात 1 स्पून मिरची पावडर घालायची, म्हणजे वास वगैरे जो असतो तांदळाचा तो येत नाही. आणि ह्या पद्धतीने थोडं मॅश करायचं. आणि आता पाहू शकता हे असं गोळे करून 3 दिवस आपल्याला हवाबंद डब्यात पॅक करून ठेवायचे आहेत. 3 दिवसांनी आता पाहू शकता पीठ कसं झालं आहे. आता फक्त दुधाचा थोडासा दुधाला हात ओला करून मळून घ्यायचं. एकदम दूध घालायला जायचं नाही, मग पीठ खूप पातळ होईल. थोडं थोडं प्रमाण घ्यायचं आणि मग पीठ मळायचं. आता बघा मी थोडंसं इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता थोडीशी अशी खसखस पसरवून घ्यायची आणि अशी थोडीशी प्रेस करीत घ्यायचं 2 बोटांनी. तेलात अनारसा वितळण्याचं कारण म्हणजे ज्या वेळेस आपण तांदूळ सुकवतो त्यावेळी अर्ध्या तासापेक्षा जास्त आपण तांदूळ सुकवतो, म्हणून अनारसे तेलात वितळतात. म्हणून फॅनखाली फक्त अर्ध्या तासासाठी सुकवायचे आणि ओलसरच असतात तेव्हाच मिक्सरला फिरवून घ्यायचे. मी ह्या साईजमध्ये करून घेतलेलं आहे. आता ह्या ठिकाणी मी तेल इथे गरम करण्यासाठी ठेवलं आहे. ते हे व्यवस्थितच गरम झालं पाहिजे. जर जास्त कोमट असेल किंवा गरम झालं नसेल तर अनारसा तेलात सुटल्या सुटल्या वितळतो, म्हणून तेलाचं थोडं प्रमाण जास्तच गरम असावं.
आता तेल टाकलेलं आहे आणि ज्या साईडून आपण खसखस लावली ती साईड वरती करायची आणि मग तेलात तळायला ठेवायचं. छोट्या गॅसवरती तळायचं नाही आणि उलटवायचाही नसतो. असं तेल वरून घालायचं.
अरे, मला टच होते, त्यामुळे मला दुखते, त्यामुळे तू साईड केलं.
पाहू शकता किती सुंदर झालेला आहे.
आपण खेळूया का? तो चोरी करून जायचं, मी म्हणणार John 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 John. Okay.
पाहू शकता ह्या ठिकाणी आपला हा लास्ट तळून झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी केले आहेत उत्कृष्ट अनारसे. तुम्ही करा. शुभ दीपावली.